तर आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर झालाय, पाणी इथे गरम करायला ठेवले, सर्दी झाली त्यामुळे. वाटतंय का?
आता जरा ठीक वाटतंय.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही गणपतीसाठी डेकोरेशन करणार आहोत. तर केतू मला मदत करते, कारण कोणी आलेलं नाही आहे, वेदांतसुद्धा नाही आहे, योगेश भाऊजी वगैरे कोणी अजून आले नाहीत, ते यावेळेस जरा थोडेसे लेट येणार आहेत, त्यामुळे मला आणि केतूलाच डेकोरेशनची तयारी करायची आहे. तर चला आम्ही कसं करतोय हे तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे केतू करते. आधी आम्ही आता ही साडी घालून बघितलेली आहे. कशी वाटते पिऊ ही साडी?
ही चांगली आहे, पण मला ती वाली ट्राय करायची आहे.
तर आम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच करणार आहोत, साड्यांचंच डेकोरेशन करणार आहोत. ही काढतेस? काढ मग, हळू काढ, आरामात काढ. तर इथे आम्ही कायमस्वरूपीची एक तार लावलेली आहे, जेणेकरून आपण तिथे डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला काय हवं असेल, पडदा लावायचा असेल तर आपण पडदा पण लावू शकतो. अजून आम्ही पडद्याचं एकदाही केलेलं नाही आहे. गेले 3 वर्ष झाले आम्ही साडीचंच करतोय.
साडी
छान वाटते साडीचं आपल्याला.
साडी चांगलं वाटतं. हां.
बघू पुढच्या वर्षी आपण वेगळा ट्राय करण्याचा प्रयत्न करूया, बरोबर ना?
हां, चांगली साडी आहे, पण ना खूप प्लेन आहे.
कलर मस्त आहे. लाल रंगाची नव्हती का?
लाल नाही, नाही, ती एकदम कॉटनची साधी. ह्याला शाईन आहे ना, त्याला शाईन नव्हतं.
आता ही बघूया का? हम गडी घालून देऊ का तुला, मदत करू?
नाही नाही, घेतलं.
आधी चढ, मी देते पाहिजे तर.
चढली.
अरे वा. <laughs> हे आम्ही आधीपासूनच करून घेतलं होतं, त्यामुळे आम्हाला ह्याचा फायदा झाला. टेबल वगैरे आणायची गरज नाही लागली. ऑलरेडी हा कडाप्पा करून घेतलेला होता. आणि इथे सुद्धा आम्ही हा बसण्यासाठी कडाप्पा करून घेतलेला आहे. तर आता इथे जरा साड्यांचा आमचा पसारा झालेला आहे, त्यामुळे इथे इग्नोर करा. येऊ का मदतीला बाळा?
ये.
थांब, बघ बरं कसं दिसतंय.
चांगलं दिसतंय, मस्त.
हा, तर आता आपल्याला इथे अशी एक अशी ना, मला असं वाटतं करावी.
ए मम्मी, ते असं हे झालंय, ऑरेंज इकडे इकडे आहे आणि इथे तिकडे आहे.
अच्छा, उलट झालं का?
हां.
तेच तुला बोलते बघ म्हणून.
<laughs>
वाटतंय का ना?
आता जरा ठीक वाटतंय, पण मध्ये मध्ये अजून काहीतरी करायचंय आम्हाला. तर काय करायचं
आता हे राहिलेत ना,
बघूया. हे राहिले, त्याला मध्ये काय ते करूया. मध्ये असं करते का VW?
तेच करते तू. आता ना काय करायला लागेल, इथे सेलोटेप लावायला लागेल आणि असं
ह्याला अजून एक जोडायला लागणार, नाहीतर आपण छोटं करतो त्याला थोडं अजून.
हां जोडून असं. पण हे एवढंच झालं ना, मग परत मध्ये काहीतरी लावायला लागेल.
मध्ये घंटी लावूया. ठीक आहे, चल मी येते.
का असं घेऊ?
असं पण चांगलं वाटतंय. आम्ही हे बॅकग्राऊंड बोलते, खाली टाकायचा विचार करतोय. सध्या तरी एवढं झालंय, तर पुढे काय ते ॲड ऑन करू आम्ही खाली हे.
तर अशा पद्धतीने असं दिसतंय. खाली आम्ही व्हाईट कलरची साडी लावलेली आहे, तर मॅच होतंय का ते आमचं चाललंय दोघींचं. आता इथे साड्यांना सेलोटेप लावायचे.
आम्ही टेप लावणार आहे, म्हणजे हे सिक्युअर.
आता साड्यांना सेलोटेप लावायची म्हणजे सिक्युअर होईल पूर्ण. चांगलं वाटतंय ना पिहू?
मस्त, मला ते आवडलं खूप
आवडलं? हे बघा असं दिसतंय. साडी थोडीशी हळदी आहे, म्हणजे लाल हळद असते ना तशी आहे. छान वाटते. सिम्पल असं आमचं हे डेकोरेशन असतं नेहमी.
डेकोरेशन.
तिन्ही वर्ष आपण असंच केलं ना पिहू? तिन्ही वर्ष आम्ही साड्यांचंच केलं.
मला तर खूप आवडलं आणि साडीचं खूप सुंदर दिसत आहे.
तर आता इथे सगळीकडे सेलोटेप लावून घ्यायचेत. चला आता मी केतूला मदत करते. तर अशा पद्धतीने आमचं हे डेकोरेशन झालेलं आहे. एकदम साधं सिम्पल झालेलं आहे. अजून इथे आमचं ठरत नाही आहे ते काय लावायचं आहे व्हाईट साडीच्या इथे, तर ते बघायचं आहे, सगळ्यांना विचारायचं आहे काय करायचं आहे ते. तर चला आता मी इथे साईड बाय साईड चहा ठेवते, आपला ॲज युज्युअल काळा चहा ठेवलेला आहे.
काय
तू टाकली पत्ती?
तूच टाकली आहेस, विसरली.
अरे देवा, मी विसरले. साखर राहिली टाकायची, थांब साखर टाकते थोडीशी. तर मंडळी मी आत्ताच जस्ट मार्केटमधून जाऊन आली. काही साहित्य घ्यायचं होतं, थोडंसं सामान पण भरायचं होतं, तर ते घेतलेलं आहे. आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आता बघू आई आणि पप्पा येणार आहेत, तर ते आल्यावरती ठरवायचं आहे काय स्वयंपाक करायचं आहे. तोपर्यंत मी फक्त रस्सा भाजी करून घेते. तर आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, कुकर झाला आहे, पाणी इथे गरम करायला ठेवले, सर्दी झाली आहे त्यामुळे. तर चला स्वयंपाक करून घेते पटपट. आई पप्पा आलेले आहेत. कुकर लावून झाल्यानंतर आता इथे सगळ्यांचं ठरलं की भाकरी करायची, तर पटकन आता मी 5 भाकरी करून घेते, कारण रात्रीच्या वेळी जरा जास्त खाल्लं जात नाही, त्यामुळे आता इथे मी 5 भाकरी करून घेते. आणि भात तर लावलेला आहे आणि मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी पण केलेली आहे. भांडी घासते, जेवण वगैरे झाली आहेत.
तर आता रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि आमची सगळी कामं झालेली आहेत आणि आता व्हिडिओचा पण मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.